Sarjansheel News, चला मने उलगडूया.
केंद्रीय शिक्षण मंत्रालय, अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद आणि innovation cell, शिक्षण मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्मार्ट इंडिया हॅकेथॉन दोन हजार पंचवीस सॉफ्टवेअर एडिशन महाअंतिम फेरी पुण्यातील hope foundation and research centre संचलित international institute of information technology I square I येथे होणार आहे. येत्या सोमवारी आठ तारखेला सकाळी आठ ते मंगळवारी नऊ तारखेला रात्री आठ अशी सलग छत्तीस तास ही हॅकेथॉन रंगणार असून, अंतिम फेरीत देशभरातून दाखल झालेल्या पंचवीस संघांचा थरार पाहायला मिळणार आहे, अशी माहिती I square I टीच्या प्राचार्य डॉक्टर वैशाली पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रसंगी I square I टीच्या विश्वस्त अमृता कटारा, उपप्राचार्य प्राध्यापक माधुरी रेड्डी, प्राध्यापक रवींद्र जोशी, स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचे प्राध्यापक प्रकाश क्षीरसागर आणि प्राध्यापक मंदार दातार आदी उपस्थित होते. डॉक्टर वैशाली पाटील म्हणाल्या, स्मार्ट इंडिया हॅकेथॉन ही केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या innovation cell आणि ए I C T यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार सतरा मध्ये सुरू करण्यात आलेली राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आहे. जगातील सर्वात मोठ्या ओपन इनोव्हेशन मॉडेलपैकी एक असलेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांना विविध मंत्रालये, विभाग, उद्योग आणि सामाजिक क्षेत्राला भेडसावणाऱ्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या प्रेरणेतून तसेच शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुकांता मुजुमदार आणि जयंत चौधरी, शिक्षण सचिव विनीत जोशी, ए I C T चे chairman T G Sitaram, vice chairman doctor Abhay Jere यांच्या मार्गदर्शनात ही स्मार्ट इंडिया हॅकेथॉन होत आहे. यंदा या स्पर्धेचे संयोजन करण्याची संधी I square I T ला मिळाली याचा आनंद आहे. सोमवारी सकाळी आठ वाजता स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचे उद्घाटन होणार आहे. त्यानंतर विविध फेऱ्यांमधून पंचवीस संघ आपले कौशल्य दाखवणार आहेत. मंगळवारी रात्री आठ वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धेचा पारितोषिक समारंभ होणार आहे. Smart automation, fitness fitness and sports, space technology, heritage and culture, medtech healthcare, कृषी ग्रामीण विकास, smart vehicles, transportation and logistics, robotic and drone, clean and green technology, शाश्वत ऊर्जा, सायबर सुरक्षा, स्मार्ट एज्युकेशन, आपत्ती व्यवस्थापन आदी विषयांमध्ये विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण प्रकल्प साकारले आहेत, असंही डॉक्टर वैशाली पाटील यांनी नमूद केलंय.
तुमचं नाव सांगा आणि अ, कॉलेजकडनं जे हॅकॅथॉनचं आयोजन केलं आहे ते केव्हा, कोण कोण उपस्थित राहणार आहे, किती विद्यार्थी असतील, ह्या हॅकॅथॉनला उद्घाटनाला कोण असणार आहे, ह्याबद्दल सांगा आणि कुठले प्रॉब्लेम, कुठल्या कुठल्या मिनिस्ट्रीकडनं हे प्रॉब्लेम आलेले आहेत आणि ते कसे सोडवणार.
या ठिकाणी मी प्राध्यापक doctor Vaishali Patil, Principal of International Institute of Information Technology, Hinjawadi, Pune. संस्थेच्या वतीने आम्ही ए I C टीचे आभारी आहोत, कारण आमच्या संस्थेला त्यांनी Smart India Hackathon twenty twenty फाईव्हचं grand फिनालेचं conduction करण्यासाठी नोडल सेंटर म्हणून चूज केलेलं आहे. आमच्या नोडल सेंटरमध्ये पाच प्रॉब्लेम स्टेटमेंट्सचे पार्टिसिपंट्स इथं छत्तीस तास कोडिंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहेत. तर हे पाच प्रॉब्लेम स्टेटमेंट्सपैकी तीन problem statements Department of Science and Technology, D S T तर्फे फ्लोट केले गेले होते आणि दोन प्रॉब्लेम स्टेटमेंट्स एक I T company आहे नील सॉफ्ट म्हणून, त्यांनी ते दोन प्रॉब्लेम स्टेटमेंट्स फ्लोट केलेले आहेत. आमच्याकडे पंचवीस टीम्स पार्टिसिपेट करणार आहेत आणि प्रत्येक टीममध्ये सहा स्टुडंट्स आणि त्यांच्यासोबत एक किंवा दोन मेंटर्स अकंपनी करतील. तर तर आमच्या कॅम्पसवरती एकूण ह्या इव्हेंटच्या अनुषंगाने ऑलमोस्ट दोनशे पार्टिसिपंट्स प्रेझेंट असतील. हा इव्हेंट आठ आणि नऊ तारखेला होणार आहे. आठ तारखेला सकाळी आठ वाजता इनॉग्रेशननी ह्याची सुरुवात होईल आणि नऊ तारखेला रात्री आठ वाजता व्हॅलिडिक्टरी होईल. तर ह्या मधल्या छत्तीस तासामध्ये हे आलेले दोनशे पार्टिसिपंट्स विदाऊट एनी इंटरप्शन छत्तीस तास त्यांचे कोडिंग स्किल्सचं प्रदर्शन करून त्यांच्यातून फायनल विनर्स निवडले जाणार आहेत. प्रत्येक प्रॉब्लेम स्टेटमेंट मागे एक विनर आणि एक रनरअप निवडले जाणार आहेत आणि विनिंग टीमला प्राईज मनी आहे वन लॅक रुपीज आणि रनरअप टीमला प्राईज मनी आहे फाईव्ह फिफ्टी थाउजंड रुपीज. तर असं टोटल ह्या पंचवीस टीम्सपैकी पाच विनर्स आणि पाच रनरअप्स चूज केले जातील. आता ह्या इनॉग्रेशन फंक्शनसाठी आमच्याकडे doctor Deepak Shikarpur sir chief guest म्हणून आम्हाला लाभलेले आहेत आणि व्हॅलिडिक्टरी फंक्शनसाठी ब्रिगेडियर मिस्टर सचिन कालिया सर आम्हाला चीफ गेस्ट म्हणून लाभलेले आहेत. आणि ह्या सगळ्या इव्हेंटचं ऑर्गनायझेशन करताना आमची पूर्ण टीम एकदम इन्व्हॉल्व्ह होऊन फुल फ्लेज्ड काम करते आहोत आम्ही गेले आठ दहा दिवसापासून. आणि हा पूर्ण इव्हेंट जरी आठ आणि नऊ तारखेला असणार आहे, तरी हे पार्टिसिपंट्स आमच्या कॅम्पसवरती सहा तारखेपासूनच दाखल व्हायला सुरुवात होईल आणि ते दहा तारखेपर्यंत आमच्या कॅम्पसवरती असतील.
तुम्ही किती उत्साही आहात?
सगळेजण खूप उत्साही.
आम्ही प्रचंड उत्साही आहोत. म्हणजे पॅरलली बऱ्याच गोष्टी चालू असतात, त्या गो गोष्टी करत करत आमची टीम म्हणजे सकाळी आठ वाजल्यापासून सध्या तरी रात्री आठ वाजेपर्यंत काम करते आहे आणि शेवटचे चार दिवस तर आम्ही सगळेच throughout the twenty four hours कॅम्पसवरतीच असणं गरजेचं असेल, सो that हा इव्हेंट आम्ही एक ग्रँड सक्सेस म्हणून पार पाडू शकू.
Thank you.